नमस्कार, आज आपण मिक्स मच्छीचं तिखलं म्हणजेच कालवण बनवणार आहोत. अतिशय चविष्ट असं हे कालवण तयार होतं. तर हे तिखलं तुम्ही अगदी चपाती भाकरीबरोबर किंवा भाताबरोबर सुद्धा खाऊ शकता. अतिशय चविष्ट आणि अगदी झणझणीत असं हे तिखलं तयार होतं. तर इथे आपण मिक्स मच्छी घेतलेली आहे, स्वच्छ साफ करून घेतलेली मच्छी आहे. तर इथे आपण मांदेली, कोळंबी, वाकट्या अशा पद्धतीने आपण ही मिक्स मच्छी घेतलेली आहे. तर इथे आपण आता चवीनुसार मिठाचा वापर करणार आहोत आणि पाव चमचा हळद. मीठ आणि हळद मच्छीला व्यवस्थित अशी लावून घेणार आहोत, म्हणजे मच्छीला चव छान येते. तर इथे आता मीठ आणि हळद लावून झालेली आहे. तर इथे दहा ते पंधरा मिनिटांसाठी मच्छी आपण ठेवून देणार आहोत. तर इथे आता खलबत्त्यामध्ये आपण चार ते पाच लसूण पाकळ्या ठेचून घेणार आहोत. तर तिखल्यासाठी लसूण ठेचूनच घ्यायचा, म्हणजे छान अशी चव येते. तर इथे लसूण ठेचून झालेला आहे आणि आता आपण फोडणी करून घेणार आहोत. तर बारीक असं ठेचून घ्यायचं, म्हणजे छान अशी चव येते. तर इथे आता कढईमध्ये आपण फोडणीपुरतं तेल गरम करून घेणार आहोत. तेल गरम झाल्यानंतर आपण जो ठेचून घेतलेला लसूण आहे तो फोडणीमध्ये छान परतवून घेणार आहोत. तर इथे लक्षात ठेवा, साधारण लालसर रंगावर लसूण आपण परतवून घ्यायचा आहे, म्हणजे जे तिखलं आहे ते छान तयार होतं. लसूण छान लालसर रंगावर परतवून झाल्यानंतर आपण इथे घरगुती लाल तिखट दोन चमचे, घरगुती लाल तिखट हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता. इथे आता मसाल्याचा वापर केल्यानंतर लगेच आपण एक वाटीभर पाण्यामध्ये आपण आमसुलं म्हणजेच कोकमाचा वापर केलेला आहे. फोडणी दिल्यानंतर लगेचच झाकण ठेवायचं, म्हणजे छान असं स्वाद येतो. तर हे तिखलं आपण दोन वाटीभर पाण्यामध्येच बनवणार आहोत. तर इथे आपण कोकम पाण्यामध्ये भिजवून घेतलेली एक वाटी आणि आता आपण दुसरी वाटी पाण्याचा वापर केलेला आहे. तर अगदी कमी पाण्यामध्ये हे तिखलं बनवलं जातं. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर आणि एक हिरवी मिरचीचा वापर केलेला आहे. आणि आता इथे आपण मिक्स मच्छी जी हळद आणि मीठ लावून घेतलेलं आहे, तर इथे दहा ते पंधरा मिनटं झालेली आहेत. आणि आता आपण मच्छी जे आपण तिखलं तयार करून घेतलेलं आहे त्याच्यामध्ये आपण मच्छी छान मिक्स करून घेणार आहोत. तर इथे लक्षात ठेवा, आपण मच्छीला मीठ लावून घेतलेलं आहे, त्याच्यामुळे इथे चवीनुसार मिठाचा वापर करायचा आहे. चवीनुसार मीठ. आणि आता हे तिखलं आपण व्यवस्थित असं ढवळून घेणार आहोत. तर हे तिखलं म्हणजे मच्छी आपण छोटी वापरलेली आहे, त्याच्यामुळे जास्त करून ढवळायचं नाही. अशा पद्धतीने एकदा आपण हे मच्छी व्यवस्थित अशी ढवळून घ्यायची आणि आता एक छान उकळ येऊ द्यायची. तर इथे आपण ही छोटी मच्छी असल्यामुळे अगदी एक उकळ आल्यानंतर आपण गॅस बंद करायचा आहे. तर हे तिखलं अगदी कमी पाण्याचा वापर करून बनवलं जातं. तर इथे आपण दोन वाटीभर पाण्यामध्येच आपण हे तिखलं बनवणार आहोत. अतिशय चविष्ट आणि अगदी झणझणीत असं हे तिखलं तयार होतं. तर इथे आता एक उकळ आल्यानंतर आपण गॅस बंद करायचा आहे. तर ही छोटी मच्छी असल्यामुळे फारसा वेळ लागत नाही शिजायला. तर इथे आता एक उकळ आलेली आहे आणि आता गॅस बंद करायचा आहे. तर हे तिखलं तुम्ही अगदी चपातीबरोबर, भाताबरोबर किंवा भाकरीबरोबर खाऊ शकता. तर इथे मी हे तिखलं बनवण्यासाठी आमसुलं म्हणजे कोकमचा वापर केलेला आहे. तर इथे तुम्हाला जर चिंच आवडत असेल तर तुम्ही चिंचेचा वापर करू शकता. तर इथे आपलं हे तिखलं छान तयार झालेलं आहे. नक्कीच रेसिपी बनवून बघा, अतिशय चविष्ट असं हे तिखलं तयार होतं.
तर ह्या तिखलाबरोबर तुम्ही अगदी नक्कीच दोन घास जास्त जेवाल. तर इथे आपलं हे झणझणीत आणि चमचमीत असं हे तिखलं तयार झालेलं आहे. तर आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीमध्ये.